वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8 पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील फळविक्रेता संजय बागेवाडी आणि सांगलीचा व्यावसायिक गजानन मनवे या दोघांच्या संपर्कात एक महिला आहे. 8 जून रोजी मनवे हा चारचाकीतून कबनूर ओढ्याजवळ आला असता यावेळी मनवे याला बागेवाडी हा दुचाकीवरून येत असल्याचं दिसताच त्याच्या दुचाकीच्या आडवी चारचाकी लावून रस्ता अडवला आणि शिवीगाळ सुरू केली. यावेळी मनवे यानं ती महिला माझी आहे, तिच्या नादी लागू नको, नाहीतर तुला ठार मारीन, तिच्याकडे तू बघायचंही नाही, कोणत्याही प्रकारचा संपर्क ठेवायचा नाही असं म्हणत जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं बागेवाडी याच्या डोक्यात, गालावर, हातावर कटरनं सपासप वार करून जखमी केलं होतं. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला बागेवाडी रक्तबंबाळ अवस्थेत IGM रुग्णालयात दाखल झाला होता. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापूरला पाठवलं होतं. या घटनेनंतर हल्लेखोर मनवे हा स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला होता. पोलिसांनी बागेवाडी याच्या फिर्यादीनुसार मनवे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याची चारचाकी गाडी जप्त केली आहे. या प्रकरणी अटक केलेल्या मनवे याला आज न्यायालयात हजर केला असता 11 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.